ही जी कथा आहे आपल्या वडिलांना मोक्ष प्राप्त व्हावा म्हणून आहे. आणि म्हणून त्या बापासाठी पाच मिनिटं वक्तव्य करणं हे माझंही कर्तव्य आहे. इथं जेवढ्या बहिणी बसलेल्या आहे, बहिणींनो आपल्या हृदयावर हात ठेवून सांगा की बाप आपल्याला कळला का? नाही कळत. बाप हा फार मोठा विषय आहे. बहिणींनो, तुम्हाला जेव्हा चांगलं स्थळ आलं होतं ना, आणि जेव्हा तुमच्या बापाच्या खिशात रुपया नव्हता ना, किंवा जेव्हा चांगल्या कॉलेजला तुमचा नंबर लागला ना, फी भरायला तुमच्या बापाकडे पैसे नव्हते ना, तुमच्या बापाने व्याजाचे काढले आणि तुमचं आयुष्य बनवलं. आणि तुमच्या लग्नामध्ये बँडवाल्याच्या पाया पडणारा देव माणूस बाप असतो. तुमच्या लग्नामध्ये भाऊबंदकीच्या पाया पडणारा देव माणूस बाप असतो. तुमच्या लग्नामध्ये दारुड्यांनी धिंगाणा घालू नये म्हणून त्या दारुड्यांच्या सुद्धा घरी जाऊन पाया पडणारा तुमचा देव बाप असतो. लग्न चालू आहे, लग्नाच्या पंक्ता वाढलेलाच आहे आणि त्या लग्नांच्या पंक्तामध्ये गोड करून घ्या बर का असं सगळ्यांना हात जोडत पुढे पुढे चालतो तो बाप आहे. लग्न लागलं, पाच वाजेची वेळ झाली, चौरी भौरी झाली, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले. नाजों से तुझे पाला है, कलियों की तरह फूलों की तरह,
नाज़ों की तरह पाला है तुझे, फूलों तरह, फूलों की तरह।
बचपन में तुझे झुलाया है, बाहों में तेरी झूलों की तरह।
बचपन में झुलाए तुझको, बाहों में तेरी झूलों की तरह।
तुझे हर पल नई बहार मिले, मैके की कभी याद ना आए, बाबू की दुआएं लेके जा।
जा तुझको सुखी संसार मिले।
आणि जेव्हा असं गाणं लागतं ना, सगळ्यात जास्त कागदाचे तुकडे होतात, त्याचं नाव आहे बाप. आणि मग मुलगी हळूच बापाकडे बघते, हळूहळू थरक्या पावलांनी त्या गाडीमध्ये जाऊन बसते. गाडीमध्ये बसत असताना ती जोराने आरोडी मारते, बाबा. टोपी घातलेला बाप, मळलेलं शर्ट घातलेला बाप, मोठं कुंकू लावलेलं असतं त्या बापाला, आठवा तुमच्या लग्नातला बाप. तो बाप डोळ्यात आलेला अश्रू अशा मनगटाने पुसतो आणि एखाद्या मंडपाच्या त्या पाईपाला धरतो. आणि त्याची बायको म्हणते, हो चाललं चला, जाताना आपल्या चिवला मिठी मारा, तिच्याशी दोन शब्द बोला. तेव्हा तो बाप म्हणतो, तू जा, मला पाहुणे मंडळी जेवण करताय, हे मोडचं आंधण गाडीत टाकायचंय, मी कधी तिथं आलो ना आणि माझ्या मुलगीने कधी मला बाबा म्हटलं, तिची आणि माझी कधी नजरा नजर झाली ना, देवाची शपथ घेऊन सांगतो मला काही सुधारणार नाही. अगं मंडप सोडायचा बाकी आहे, बँडवाल्याचे पैसे द्यायचे बाकी आहे, घोड्यावाला थांबलाय. आणि मग आई जाते, मुलगीशी बोलते, मुलगी आईला मिठी मारते आणि बापावरती प्रेम करणारी मुलगी असते. मग मुलगा नसतो का? असतो. मुलगी इतकं प्रेम नाही करू शकत, बिलकुल नाही. मुलगी ती मुलगीच.
मुलगा कधीतरी बापाचा अपमान करेल, कधीतरी बापाच्या अंगावर धावून जाईल, कधीतरी तुम्हाला काय कळतं, पण मुलगी ती मुलगीच. आणि देव मुली कोणालाही देत नाही. मुलगी राणी असते आणि राणी वागवण्याची अवकात ही एका राजामध्ये असते. म्हणून ज्यांना ज्यांना मुली असेल तुम्ही स्वतःला राजा आणि बादशाह समजलं पाहिजे. फक्त मुलींनी आपल्या मायबापाच्या विरोधात काम करू नये. मुलगी जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत बापाच्या प्रेताला सुद्धा शोभा नसते, हे लक्षात ठेवता. इतकं महत्व त्या मुलगीचं आहे. आणि मुलगीची गाडी निघून गेली, पण मुलगीने जाता जाता आईला सांगितलं, मा माझ्या बापाची परिस्थिती नव्हती, हाडाचे काळ रक्ताचे पाणी करून व्याजाचे पैसे काढून त्याने असं थाटात लग्न लावलं माझं. त्याच्याशी भांडू नको, त्याचा अपमान करू नको. आता उद्या पैसे मागणारे चालून जातील, माझ्या बापाकडे पैसे नाहीये, त्याचा अपमान होईल, तो आत्महत्या करू शकतो, त्याच्याकडे जरा लक्ष ठेव. तो कालपर्यंत माझ्या बापाशी भांडत होती, पण मी भाकरी टाकून शेतात घेऊन जात होते तेव्हा माझा बाप खात होता. आता माझ्या बापाला रडवू नको, कधी बी मरून जाईल माझा बाप. आणि त्या बापासाठी एक कविता सादर करतो आणि तुमची रजा घेतो. काय आहे तो बाप? अरे ओरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखवेना कधी कोणा डोळ्यातल पाणी. झिंजू झिंजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू त्याच्या कनावा कला. घडीभर थांब जरा ऐक त्याची धापर, ए घडीभर थांब जरा ऐक त्याची धापर. लय अवघड हाय गड्या उमजाया बापर, लय अवघड हाय गड्या उमजाया बापर.
लय अवघड हाय गड्या उमजाया बापर, लय अवघड हाय गड्या उमजाया बापर.
ऐका आता, एक एक शब्द लक्ष देऊन ऐका बरं का. बाप काय असतो? मुके मुकी माया त्याची, मुके घाल मेल. तो मुका मुका राहतो, त्याला जास्त बोलता येत नाही. माझं सोनू माझं पिल्लू असा तो बाप म्हणत नाही. मुकी मुकी माया, पण मनात प्रेम आईपेक्षा जास्त. मुकी मुकी माया त्याची, मुके घाल मेल, लेकरांच्या पायी उभा जन्म उधळेल, आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या विना पालोळा अन रान मौन गड. घडीभर थांब जरा ऐक त्याची धापर, हे घडीभर थांब जरा ऐक त्याचे धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर. किती जरी लावल तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. एक मिनिट, अर्थ कळला का या ओळीचा? अर्थ कळला? किती जरी लावला तू आभाळाला हात, म्हणजे तुम्ही किती मोठे झाले, तुम्ही आभाळात गेले, यश गाठलं, पण तरी तरी चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. तुम्ही किती मोठे व्हा, पण तुमची चिंता तुमच्या बापाच्या हृदयात कायम राहते. वाच त्याच्या डोळ्यातील कधी कासवीशी, तुझ्या पायी राबनही आहे त्याची खुशी. आणि मग त्या मुलाला सांगितलं, घडीभर थांब जरा, ऐ पोरा, थोडं थांब, ऐक तुझ्या बापाच्या हृदयाचे ठोके. घडीवर थांब जरा, ऐक त्याची धाप रे. थकलाय तो बाप, पण तरी लई अवघड हाय गड्या ओम गाया बाप रे. लई अवघड हाय गड्या ओम गाया बाप रे. ओरामध्ये माया त्याच्या डोळ्यामध्ये पाणी.
उरामधी माया जाता उरामधी पाणी.
गोपाल कृष्ण भगवान की जय.